काय म्हणू व शांत थांबू का म्हणून काय बी. काय बी नाही. अय उभा रे, उभा रे. अय उभा रे, उभा रे. मारतो तुला, उभा नंतर काय म्हणला गपची उभा रे. मार नको.
गेल्या 2-3 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे. ती व्हिडिओ क्लिप देवर्जन या गावातली आहे. उदगीर तालुक्यामधील देवर्जन हे गाव गेल्या अनेक दिवसापासून वेगवेगळ्या विषयासाठी चर्चेत राहिलेलं आहे. परंतु या क्लिपच्या मागचं नेमकं सत्य काय आहे, नेमकी घटना काय आहे आणि त्याची सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र जीवनची टीम आज देवर्जन या गावी निघालेली आहे आणि देवर्जनच्या गावी जाऊन आपण तिथली सत्य परिस्थिती आपल्या प्रेक्षकांसमोर मांडणार आहोत. तर चला मग जाऊया देवर्जन या गावी.
I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper.
Anxiety, filling up every space, no privacy. And silently, it could build and build until you finally see, whoa, it's taking over, damn no closure, moving closer. No exposure, I just wanna be a loner. Some can't stay sober, looking over all their shoulders, like moving boulders just to get out of the home. It sucks, I've had enough, I don't wanna feel the stuck. Under the rug, all my problems that I shove.
I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper.
I've been feeling weird, I can't see.
तर मी आत्ता आलेलो आहे देवर्जन या गावामध्ये, ज्या ठिकाणी हा वादाचा विषय ठरला होता, जिथून झेंडा वगैरे काढलेला होता त्याच जमिनीवर मी आता सध्या थांबलेलो आहे, याच ग्राउंडवर आहे. ही जागा म्हणजे ग्रामपंचायतच्या अंडर येते आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की इथं खड्डासुद्धा आपल्याला दिसत आहे. या ठिकाणून हा झेंडा उचललेला आहे आणि प्राथमिक चौकशी अंतर्गत असं समजते की हा झेंडा उचलून इथून जवळपास एक 180 ते 100 फूटच्या अंतरावर रस्त्याच्या त्या साईडला जिथं की मातंग समाजाचे संपूर्ण घर आहेत त्या ठिकाणी तो झेंडा सन्मानाने लावलेला आहे असं आम्हाला गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. परंतु याच्यामधले आणखी सविस्तर अशी माहिती घेण्यासाठी आपण या गावामध्ये आलेलो आहोत. तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहू शकता अनेक सारे समाजातील लोक या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत आणि नेमकं प्रकरण काय आहे ते आपल्याला समजून सांगणार आहेत. आपल्यासोबत गावातील या ठिकाणी प्रतिनिधी आहेत. सर, मला सांगा की त्या दिवशी नेमका घटनाक्रम काय होता आणि नेमकं काय झालं होतं?
नेमकं काही झालं नव्हतं सर. आम्ही घाण वस्ती होती, त्याला आम्ही मुरुम टाकून व्यवस्थित केलो. नंतर झेंडामध्ये आल्यामुळे आमच्या समाजाची साऱ्याची मिटिंग होऊन एकत्र होऊन आम्ही झेंडा आमच्या आमच्या समाज मंदिरमध्ये लावलो.
बरं, मग त्या व्हिडिओमध्ये आपल्याला असं दिसतंय की एक व्यक्ती कोणतरी मुलगा विरोध करतोय, तर तो काय प्रकार होता नेमका?
ते अन्नाडे साहेब ते नाबालका
अच्छा, म्हणजे गावात जेवढे काही लोक आहेत त्यांच्यामध्ये असं म्हणजे त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन काम केलेलं आहे, काय
हा विश्वासात घेऊन केलं, समाजाचा मिटिंग घेऊनच केलेला आहे सर.
समाज मिटिंग घेऊन केलेलं आहे. बरं, यामध्ये मग गावाची कुठल्याही प्रकारची काही तक्रार?
काहीच नाही तक्रार आमची.
बरं, या ठिकाणी ग्रामपंचायतचे काही सदस्य सुद्धा आहेत. इथं काही महिला सुद्धा आपल्याला बोलण्यासाठी एकत्र जमलेल्या आहेत. मी या ठिकाणी काकू आहेत, त्यांना विचारणार आहे की काकू, आता गावकऱ्यांचं आणि विशेष करून मातंग समाजातील लोकांचं या घटनेविषयी आता काय म्हणणं आहे?
काही म्हणणं नाही, सगळं योग्य आहे म्हणणं.
बर.
हां, योग्य आहे. सगळ्याच्या मीटिंग करूनच हे झेंडा उचललेला आहे.
बर.
ह्याच्यात काहीच अडचण नाही, काहीच अपमान नाही आमचा. हां, आम्ही सगळ्यांनी मीटिंग करूनच हे केलेलं आहे. आमच्या गावच्या सरपंचाला सगळ्यांनी सांगितले इथून झेंडा काढा आणि तिथं आमच्या आमच्या समाजापाशी रवा. हां, हेच मीटिंग झालेली आहे.
मग त्या दिवशीच झेंडा तो लावला, बाकी आता कोणाला काही अडचण नाही?
हां, काहीच अडचण नाही.
बर, तर या ठिकाणी गावकऱ्यांचं क्लिअर क्लिअर असं म्हणणं आहे की त्यांना कुठल्याही प्रकारची कसलीच अडचण नाही. इथं आणखी एक नागरिक आहेत, देवर्जनचे गावकरी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघताय, गावकरी म्हणून तुम्ही कसं बघता?
इथं तसा प्रकार अवचित प्रकार झालेलाच नाही.
बर.
देवर्जनची लोकसंख्या 7-8 हजार लोकसंख्या आहे आणि इथं ही जागा अतिशय घाण होती.
बर.
ही घाण जागा ग्रामपंचायतीने साफ करून साफ केली आणि कुण्या मुलाने इथं झेंडा लावलेला होता.
बर.
चांगल्या उद्देशानं असेल, वाईट उद्देशानं असेल, मग ते त्या झेंड्याला काढून त्याचं हे व्यवस्थितरित्या समाज मंदिराच्या समोर लावलं गेलं आहे. त्याच्याबद्दल देवर्जनमध्ये कुठलंच काही समाजात तेढ नाही आणि हे झेंडा लावण्यामागं म्हणजे झेंडा काढून लावण्यामागं कुठलाच वाईट उद्देश नाही.
म्हणजे एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणारी ही क्लिप ज्यावेळेस आपण या ठिकाणी प्रत्यक्ष त्याची पडताळणी करतो, या ठिकाणी असंच दिसून येतं की कुठल्याही प्रकारचा विवादास्पद या ठिकाणी घटना घडलेली नाही. हे फक्त एक व्हायरल झालेला व्हिडिओ होता, जो की एका खोट्या अनुषंगानं संपूर्ण समाजामध्ये पसरवण्याचं. तर या ठिकाणी अजून समाजातले काही नागरिक या ठिकाणी मला भेटलेले आहेत. तर मी सरांना विचारणार आहे की सर, जो व्हिडिओ या ठिकाणी आज समाजामध्ये संपूर्ण व्हायरल होत आहे महाराष्ट्रभरामध्ये, त्याच्यासोबत एक संदेशसुद्धा फिरत आहे की मातंग समाजाचा झेंडा काढून या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या आधी समाजाचा अपमान केलेला आहे, झेंड्याचा अपमान केलेला आहे. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय किंवा तुम्ही समाजाला काय आव्हान कराल?
सर, हे जे प्रकार झालेला आहे तो सर्वाच्या सहमतीनं झालेला आहे. समाजाची बैठक घेऊन इथला झेंडा काढून समाज मंदिरापुढे बसवावा अशा पद्धतीने निर्णय झाल्यानंतर ते झेंडा काढून तिथं ठेवलेला आहे. आणि हा जो व्हिडिओ जे व्हायरल झालेला आहे तो व्हिडिओ एकदम अनावधानाने पडलेला आहे. तर इथं कोणते असं म्हणजे परिस्थिती म्हणजे असं काही वातावरण चिघळलेलं नाही किंवा का वादविवाद झालेला नाही, सगळ्याच्या सहमतीने झालेला आहे. आणि ते कुठल्याही प्रकारचे अशी जातीवाचक किंवा अपमानित असा कोणताही शब्द वापरलेला नाही आणि हे झालेलं आहे ते आमच्या सगळ्याच्या सहमतीनं झालेलं आहे. तरी सगळे संबंध माझ्या महाराष्ट्रातील लहुजी शक्ती सेना, मास संघटना जे काही असतील यांनी कृपया याच्याकडे दुर्लक्ष करून इथं वादविवाद काहीही नाही आणि एकदम शांततेत इथं सहकार्य करून हे सर्व झालेलं आहे. तरी संबंधित माझ्या बांधवांनी याचा गैरसमज करून घेऊ नये.
खरं म्हणजे महाराष्ट्राला जे याच्याहून दंगली घडतात सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहतो की वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होतात, एखाद्या महापुरुषांच्या ह्याची बदनामी केली जाते आणि अशा प्रकारचे संदेश संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतात आणि त्यामधून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं, महापुरुषांची जाणीवपूर्वक बदनामी करणं, असे प्रकार सोशल मीडियाच्या माध्यमातून होणं आता नवं राहिलेलं नाही. अशाच गोष्टीमधून ही एक गैरसमज समाजामध्ये निर्माण झाला आणि तो व्हिडिओ संबंधित महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला. या व्हिडिओची सत्यता पडताळून पाहण्यासाठी महाराष्ट्र जीवनची टीम प्रत्यक्ष या गावामध्ये भेटीला आली. इथल्या समाजासोबत आपण सविस्तर अशी चर्चा केली. त्याचबरोबर ग्रामपंचायतचे अनेक सारे सदस्य त्यांच्यासोबत सुद्धा महाराष्ट्र जीवनच्या टीमनं व्यवस्थित चर्चा करून ही नेमकी घटनाक्रम काय आहे हे महाराष्ट्र जीवनच्या प्रेक्षकांना दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या घटनेतून आपल्याला एकच गोष्ट या ठिकाणी समजून येते की अशा प्रकारच्या व्हायरल व्हिडिओवर सत्यता न पडताळता डिसिजन घेणं किंवा त्याच्या बाजूनं मत बनवणं हे कितपत घातक ठरू शकतं या ठिकाणी आपल्याला समजून येतं. कॅमेरामॅन अशीसह मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी देवर्जन, लातूर.